बोललेलो पण की हाफ पॅन्ट घालून ये, आणि पाणी पूर्ण एकदम थंड थंड आहे. हा <laughs> ऋषभ
पळाला काय मासा
आबा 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 इथे होता, इथे तिकडे गेला. कोकणी माणसं असे कोकणी माणसाशी घाबरतात का? अरे तू कोकणी माणसं आहेस का रे? हे नमस्कार मित्रांनो, मी रोशन पवार, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे ते तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल, तरीसुद्धा मी सांगतो की आता आपण चाललो आहे मासेमारी करायला, म्हणजेच आपल्या कोकणातील पारंपरिक पद्धत म्हणजे आपल्या गल उडवणे. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपलं पाहिलं असेल, त्यामध्ये खूप चांगला असा प्रतिसाद भेटलेला तुमच्याकडून. सो म्हटलं की अजून एकदा व्हिडिओ बनवूया. आता गणपतीची आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि साईराम. तो म्हटलं आता जाऊया आणि अजून एकदा परत एकदा चांगले छान असा व्हिडिओ बनवून देऊया. पावसाने अजून मध्ये हजेरी लावली नाही, सकाळपासून होता पाऊस. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी एकटाच नाही तर ऋषभसुद्धा आहे. तर याच्या पुढचा थोडासा तर ब्लॉग तो पण बोलतो दादा आजचा ब्लॉग मी शूट करेन म्हणून. म्हटलं ठीक आहे, आज बघूया तो कशा प्रकारे शूट करेल ते. सो जाऊया, अजूनपर्यंत आहेत नागेश दादा वगैरे, आपल्या गावातलेच पोरं आहेत, येतात. त्यांचे एकदम छान असं वातावरण झालेलं आहे. आम्ही आता गल उडवण्यासाठी लागणारी जी काठी आहे ती घेतलेली आहे आणि आता तिकडेच आपण गल वगैरे बनवूया. कशा वगैरे बनवतात ते सुद्धा तुम्हाला दाखवतो आणि कशा प्रकारे मासेमारी करतात ते पण दाखवतो. मासे पकडण्यासाठी लागणारे जे खाद्य आहे ते काय काय लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवतो प्रॉपर या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या पुढे पुढे व्हिडिओ बघत राहूया. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करा विसरू नका. सो या चला बघूया, let see.
भाकरी.
या काय अच्छा, मला वाटलं तंबाखू मध्येच का काय.
भाकरी.
बघता मित्रांनो, गळ उडवण्यासाठी लागणारी काठी असते मस्त वगैरे काढून देतो नाग्याचा. येथे बघता मित्रांनो, मस्त छान असा ओढा आहे, मस्त एकदम असं निसर्ग झालेला आहे. आणि पावसाचं काय आज वातावरण वाटत नाही, सकाळी येत होता पाऊस पण ऋषभ हे काय आहे, हे कशासाठी लागतं ऋषभ तुझ्या हातात आहे ते मोराचे पंख?
माहिती नाही.
हे माहिती आहे कशासाठी लागतं? आपण जे आता आपण गलाला जे आपण ते रस्सी बांधू ना, त्याला आपण हे खाली टोकाला बांधतो.
हम्म.
म्हणजे कसं, जर तू गल असं पाण्यावर टाकलंस ना तर जे मच्छी आहे ते जेव्हा खाणार ना तर ते इथं हलणार, मग तेव्हा तुला समजणार की आपली आता मच्छी अडकते म्हणून, समजलं?
हा. हो.
हे तुला पुढे पुढे दाखवतो. तर मध्येच ऋषभला वगैरे सुद्धा आपण थोडं शिकवत राहू, कारण की कोकणातलं आयुष्य आपण तर जगले पण त्याला कधी शिकवणार, म्हणून म्हटलं की त्याला घेऊन आलोय.
ते बघ, तिथे बघ. दादा, दादा, इथे तलाव
तर या तर इथं बघताय मस्त छान असं धरण आहे. तर याच लाईनीला आपण जाऊया पुढे पुढे.
तलाव सारखा दिसतो.
आणि इकडे सगळं बागा आहेत, पण ते सुद्धा पावसामध्ये एकदम घनदाट झालेलं आहे. एकदम मस्त छान अशी इथं आंब्याच्या झाडांची बागा वगैरे सगळे बनवलेले होते.
मी झालोय म्हातारा,
काय ही टाकू नको ही? हा चांगली भेटले फक्त. हे बघा अशा प्रकारे
मी म्हातारा झालोय.
संकेत भाई एकदम चांगल्या पद्धतीने साफ करून देते. बघू हाताला लागले नाही पाहिजे.
ए मला हिवाली दे,
हिला पण टाकूया आता, हिला पण टाकूया.
हिला पण टाकू. हा बघ, तर जास्त लांब गेलेला नाहीये, म्हणजे याचा नेम बरोबर नाही.
हा ए बरोबर टाकले.
अरे काय ते दगडावर पडली, पाण्यात पडायला पाहिजे होती.
नाही नाही बरोबर गेली.
काय रे यार, नाव खराब केलास.
जा अंजा परत अंजा, जा टाकतो जा. नाही जा अंजा परत अंजा, जा ना.
नको नको नाही,
मी जाईन.
जाते तू अंजा ते काठी
अच्छा अच्छा
कोणाला
मला पाहिजे जा.
नाही काय
नाही ते काठी आणजा मला.
नाही.
तर किती झाले? 1 2 3 4 5, 5 जणांसाठी आपल्या काट्या झालेल्या आहेत बरोबर. संकेत इथे एकदम पूर्ण मेहनत करताना म्हणजे जसं की आता हा एकदम मोठ्या मोठ्या कवलीच घेणार आहे.
सगळ्यांनी पकडायचे.
हा संकेत,
काठीचा वास येते.
सेंट मारा, परफ्यूम मारा त्याला.
ए नको, हा सेंट मारा.
या जाऊया. खडतर असा रस्ता आहे,
ती टाक, ती पण
ते घे,
काय हरकत नाही, राहू दे, चांगली आहे, राहू दे की.
ठीक आहे.
नको हे राहू दे.
बाजू नदीच्याच बाजूला पण आलोय मस्त आहे. आता पुढे आपल्याला धरण मिळणार आहे. धरण पण खूप मोठं धरण आहे ते.
मारशील बघ दादाला.
आमच्या गावचं पाणी याच लाईन येतं पूर्ण.
ब्लू ब्लू एकदम वाटतंय ना,
काय
काय वाटतंय?
ब्लू.
ब्ल्यू आहे तो.
मग मला ब्लू ब्लू वाटतंय.
याला काय वाटेल आणि काय नाही रे बाबा.
मी तर सगळी झाडं तर तोडली.
तर चला जाऊया.
बघून चल.
अरे मला पकडा कोण नाही.
तर आपण इथे नदी क्रॉस करायला गेलो. संकेत इकडे जात आहेत.
ए थांब जरा, पकडायची
ऋषभ सांभाळून जा. ए याचा हात पकडून जा जरा.
भिजली तर.
जा, भिजली तर भिजली जा, ते नंतर सुकेल जा, सांभाळून जा.
ए जा, ए या, ए इथे या. नानी थांब, लवकर येत नाही का? ए थांब, मी पडलो.
खरं तर इथे दगडा पूर्ण असं चिकट झालेले आहेत, तर आपल्या काठीच्या सहाय्याने जावं लागेल. <laughs> ऋषभची पॅन्ट भिजलेली आहे फायनली. मी त्याला बोललेलो पण की हाफ पॅन्ट घालून ये, आणि पाणी पूर्ण एकदम थंड थंड आहे. हा <laughs> ऋषभ
अय्या, पूर्ण पिकली.
मध्ये भिजणारच. मग यासाठी मोबाईल नाही आणला हो मी सोबत. अहो पाण्याचा कसले प्रवाह एकदम अशी पुन्हा हलते. फायनली आता आपण नदी क्रॉस करतोय. पाण्याच्या गाळाने आपला पाय परत घाण होणार आहे. फक्त पाणी किती आहे. त्या पावसात पडते रे मझिम रे मझिम धार. तर इथे फक्त काही छान असं मस्त की सर्वाईव्ह करण्यासाठी झाडं वगैरे त्यातून आपल्याला जायचं आहे. खाली बघा इथे आपल्या काटे वगैरे लागतात हा. त्या पावसात किती खडतराचा रस्ता एकदम. खाली वाकून जा, काटे फक्त लागले नाही पाहिजे. कुकी कुठे आहे? कुकी आमच्यासोबत हा कुकी नेहमीच असतो. कुकी आहे मग कुकी काय मागे राहणार आहे काय? आरामात. तर आपण निघालो पाणी शेतामध्ये. शेतामधून जाऊया मस्त असं. आपल्याला वरती जायचं, वरून परत शोधत शोधत परत खाली या साईडला आपल्याला परत यायचं आहे. तर आता सुरुवात आपण वरून करूया गळ्याची. आधी जाऊन आपल्याला ते गल तयार करायचं आहे, त्यानंतर मासे मारायला सुरुवात करूया. फक्त की छान एकदम मस्त असं निसर्ग झालेला आहे. अरे तर काय नाही करत. <laughs> काय झालं? कुकी नाही चावत नाही जा.
नाही.
काय नाही कुकी काय नाही करत. ऋषभ घाबरला कुकीला. ऋषभ घाबरे आहे.
तर मित्रांनो बघता फायनल आपण त्या जागेवर पोहोचलो आहे.
पकड
आणि इथे माझ्या इथे आमची सहल यायची ना रे संकेत, आपल्या शाळेची सहल इकडे जायची रे. मस्त एकदम मस्त आहे. आमची शाळेची सहल इकडे जायची. आम्ही जेव्हा लहानपणी होतो. विशू आरामात पकडून चल, मारोडी. इकडे थोडं रस्ता एकदम पूर्ण कातळ आहे बघताय तर मस्त एकदम असं इथे जागा बघताय. नागेश दादा इथं आता गळची तयारी करतोय.
संकेत अजून एक आहे रे.
आपण तिकडून घेतलंय का रे गळ मुंबईवरून?
संकेत अजून एक कुठे गेला? संकेत अजून एक.
गणेशने?
एक वापरला, एक वापरला ना रे.
अरे टाकतोस कशाला? कुठे आहे ते बघतोस?
पाणी साफ कर.
गुरु पण याला
काय संकेत टाक. हा कुठे जास्त ते बघायला. अबे इकडे इकडे इथे इथेच टाका बघ, इथं जवळ बघ. वाहता पाणी आहे ना. थांब थांब थांब. विचार बघ बेडूक. हा बेडूक बघ बेडूक.
हा. ए दीक्षिका दीदी बेडूक बेडूक हा बघ
आता उडाल बघ आता. गेला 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 गेला.
गेला.
काय वाटतं बेडूक बघितलंच ना? तर या आता आपण तयारी करूया फटाफट आणि आपण दाखवतो का मासे कसे पकडायचे ते.
कुठे
आता काय करू? होय पाठी बघ.
एवढा धार केवढा यायला?
हा चायनाचा आहे ना रे?
चायना चायना ए चप्पल का नाही तर?
चायना धागा रे.
ए पाणी हलवू नको,
ए पाण्यात जाऊ नका.
पाणी हलवू नको एवढं करा.
आपला फुल गावठी माणूस आहे संकेत, नाही?
दोन बांधायचे दोन.
दोन दोन एक सोबत, एकाकडून वाचाय दुसरीकडे येईल नाही. कुठं आहे?
पाणी कशाने गेलाय?
कशात आतमध्ये ना? काय माहिती आहे, सर्व्हिसिंगला झालं आता.
वाटतंय पकड. हे पण खाली गेलाय.
तर बघताय आता आपला गळ वगैरे तयार करून झालेलं आहे. त्याला खाद म्हणून बघताय फरसाण लावलेत, फरसाण फरसाण येतात ना रे. आणि काठी टाकले समोर आहे त्याला हालतंय. थांब जरा, जाऊ दे. घेतला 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 रे, खाल्ला ना त्याने, खाल्ला.
पीठ लावू काय? पीठ
लगेच या पीठ लाव ना, पीठ दे का जरा.
पीठ.
थांब आहे त्याकडे पीठ आहे, राहू दे. तो त्यात आपण
पीठाने हे लावतो फरसाण.
पीठ आणि काय फरसाण लावले, दोन्ही याला लावले. मला जाऊ दे जरा, मला जाऊ दे आधी, त्याला गळ लागेल ना परत फेकताना.
पप्पा सारखं होईल मग, पप्पा सारखं होईल.
हा अजून खाते वाटतं नाही. थांब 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 थांब, अजून नाही खाल्ले नाही, तोंड आलंच नाही त्याला. तिथंच राहू द्या ती.
पीठ गेला, पीठ गेला.
तर मंडळी आपल्याला काय त्या नदीतून मासे मिळाले नाही, पण परत जाऊया. आणि आपल्या इथे दुसरी नदी आहे करमकुंड म्हणून, तर तिथे पण मिळतात. सो आपण बघा घर वगैरे सगळं तयारी करून चाललो आहे. आणि रिषभ एवढा घाबरले ना त्या जंगलातून येताना विचारू नका. आणि बोलतो कोकणी माणूस, असे कोकणी माणसाशी घाबरतात का? काय रे तू कोकणी माणूस आहेस का रे? हे इकडे बघ ना आता बोल. ए नागेदा काय बोलतो, मी कोकणी माणूस आहे आणि असं घाबरतो. कोकणातले माणसं घाबरतात काय? हा घाबऱ्या घाबऱ्या.
तू घाबरतोस तो?
मी कुठं घाबरलो?
घाबरतोस.
तू माझा हात पकडत पकडत आणलास, तू घाबरत असतो. काय बोलतोय? तो जाऊया इथं पण बघतो, चेक करतो इकडे आहे का आपल्या नदीमध्ये. तिथं वाहता पाणी, वाहता पाणीला नाही भेटणार रे जास्त, तो वाहत जाईल तो, तो गल टिकणारच नाही. अरे इथं नाही हो, इथं गल टिकणारच नाही तुझं. चल चल चल, टाइमपास नको करू, चल.
त्याला बघ काय केलं, त्याला पाटणा बघ.
अरे पण हा बा हा घाबरतो. काय रे संकेत, पण कोकणी माणूस घाबरतो. चला जाऊया. लेटची खूप छान असं मस्त आहे की वातावरण आहे. तर झाडं झुडपं पण एवढी आहेत ना मस्त की भारी भारी. असं हो ते खायचं असतं.
अरे खा, तेव्हा तेव्हा आईशी काय आणला ती बघ.
हवा संकेत खायला खाऊन दाखव रे संकेता. हे बघ,
अरे खा इकडे येईल बघ.
हे खायचं असतं खाऊन दाखव ग. हे बघ आता खाईल बघ.
कवळा कुठे?
थोडं लाला दिसतो
काय झालं असतं ते काय? हे कशाची पानं आहेत रे?
हे बघ.
कोकमाची पानं.
हां हा का? हे बघ, हे बघ, इशिकाने खाल्लं. तू नाही खायत? हा खरं आता मला माहिती पडला कोकणातला नाही हा. हे जा रे तू घाटावर जा. ए घाटी जा घाटावर जा, चल. काय काम नाही तुझ्या कोकणात. होय छोट्या,
अरे हो, ऐकायला आला.
अरे देवा, हा ते आवाज नाही रे. किती पॅन माझा हौसा तुला तुडवील तुला.
आज तुझी काय खैर नाही.
पॅन माखवले.
ते बघताय मित्रांनो, एक फुलं बघताय किती मस्त मस्त आहे, तिरड्याची फुलं आहेत. पण आत्ता हे दिसणार आहेत, पण गौरी पूजनाच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी तुम्हाला एक पण इथं फुल दिसणार नाही. जेवढे इथं फुलेले आहेत ना, आमच्या गावामध्ये एवढी लोकसंख्या आहे ना की वाटच बघतात कधी आपली फुलं फुलतात आणि कधी येऊन आपण काढतोय म्हणून. बघताय सगळीकडे तर फुलं वगैरे फुललेली आहेत ती. भेंडीची फुलं म्हणा, परत हे तिरड्याची फुलं, असे भरपूर काय फुलं आहेत. तुमच्या गावी कोणता फुल वापरतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा गौरी पूजनाच्या वेळी.
मग तर रान एकदम पूर्ण असं छान असं हिरवंगार झालेलं आहे आणि त्यामध्ये आपलं मासेमारीचा आनंद लुटतोय आपण. आता भूक परत लागलेली आहे, पण जाऊन आता घरी जाऊन जेवूया थोडंसं आणि लेटची जाऊया. आपण आपल्या दुसऱ्या जागेतच म्हणजे आपल्या करमकुंडाची अशी नदी आहे, तिथं जो वाहता पाणी मिळतो तिकडं पण मिळतात छान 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 असे मासे. तर जाऊया बघूया. आता आम्ही या नदीवरती लहानपणापासून पोहायला यायचो. इथे अशी दाखवतो अशी धस, म्हणजे आमच्या धस म्हणतात, असं उंच असं छोटंसं डोंगरसारखं आहे आणि तिथून जाऊन उड्या वगैरे मारायचं, म्हणजे इंग्लिशमधून डाय वगैरे मारायचं, तर भरपूर मजा यायची. सो आता पण थोडं कालांतराने थोडं यायचं बंद झालेलं आहे, म्हणजे कोणाला असं वेळ वगैरे मिळत नाही. तेवढ्यात पोहायला वगैरे येऊच कधी असं वेळ वगैरे जातो. फक्त इथं पूर्ण असं एकदम गच्चा असं झालेलं आहे, म्हणजे लवकर कोण पोरं येतच नाहीत ना इकडे. नाही तर इकडे असं पूर्ण आता आमच्या इथं पूर्ण ओपन असायचं रस्ता फक्त. आणि यावरून आम्ही पुन्हा असं मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आम्ही कशा वगैरे या जागेवरतीच पोहत होतो ते. तर आता तर यार इथं आपण येऊया आणि आपल्या घाटी.
घाटी.
तर तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही आता घाटी झाला त्याबद्दल? तुम्ही कोकणी तर राहत नाही, तुम्ही घाबरता. हा बघा ना, घाटीसारखं टीका लावले सर्व काय बघा, जगदंबासारखं नाही हे.
तू पण लावलेस.
तर आता आपण तर शांत राहूया, तर आपल्याला मिळते मासे फक्त. आता आल्याला पहिलीच आपली बोनी झाली ना, पहिलीच बोनी झालेली आहे.
दोन्ही झाले. खाली पाणी हलवू नका आता.
हो, पाणी नको हलवायला, बिचारा पडतोय.
हे माझा कुठे?
रिशू फक्त इथे होता तर तिकडे गेला, म्हणून याला आम्ही घाटी बोललो.
पळाला काय मासा पकडून?
आबा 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 इथे होता, इथे तिकडे गेला.
मासा
मी बोलली बेडूक.
हा बघा रडताला बघू शकता.
म्हणाला बेडूक आहे काय?
साईडला टाकला हो.
बिचारा रडला रडला बिचारा, काय नाही लहान आहे थोडंसं होतं ते. हे घाबरा काय नाही.
ए, याला नको आणू.
तर आतापर्यंत फक्त आपल्याला एवढी मिळालेली आहे ना, अजून पुढे जात आहे ना हे लोक पुढे जात आहेत.
जायचं भाडं.
रिषभ रडायला लागलाय, तर त्याला आपण जाऊया आता घरी, त्याला सोडूया. मग आता लगेच येशील ना तिकडून पुढं घरी?
नाही, आम्ही तिकडे चाललो मग.
मग तिकडून अजून टाईम लागेल ना यायला.
हो,
ठीक आहे, मग आपण घरी जाऊया ना.
तू येणार आहे?
हे आलं तर येतो मी लगेच तिकडे जायला नाही.
गाडी घेऊन ये गाडी.
हे घे, हे या गल घेऊन जा लागलं तर
ते काय
तो नको, तो ठेव घरी.
घरी ठेव. चल ऋषभ.
चल मी आहे, चल. तर खरं तर आणि कधी कोकणामध्ये असं पुन्हा भटकंती केली नाही, त्यामुळे जरा त्याला भीती वाटते रानाची वगैरे. पण नंतर सवय झाल्याच्या नंतर तो बरोबर येईल. तर तो तर बघता अशा प्रकारे आपला आजचा प्रवास होता. आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया, तोपर्यंत टाटा बाय बाय. भेटूया एका पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.